नमस्कार, आपण बघत आहात Bodhisatva Live. आज ठाण्याच्या मराठी ग्रंथ संग्रहालयामध्ये भारतीय संविधान आणि राज्य आणि अल्पसंख्याक या संदर्भात एक अ, प्र- परिसंवाद ठेवण्यात ठेवण्यात आलेला आहे. त्यासाठी प्रमुख वक्ते म्हणून उत्तम जहागिरदार सर आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याशी काही विषयांवर बोलणार आहोत. सर, थोडक्यात आपली ओळख करून द्या आणि अ, आज जो विषय आहे त्या संदर्भात थोडक्यात अ, मांडणी करा.
मी उत्तम जहागिरदार आणि मी व्यवसायानं अ, विधी व्यावसायिक आहे, हाऊसिंग ॲक्टिव्हिस्ट आहे, ही माझी ओळख आहे आणि प्रदीर्घ काळ मी डाव्या चळवळीशी संबंधित राहिलेलो आहे. आज ज्या विषयावर चर्चा आहे हा विषय तसा एकूणच आंबेडकरी चळवळीत आणि डाव्या चळवळीमध्ये उपेक्षित राहिलेला विषय आहे. ज्या वेळेला देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला देशाचे धुरीणत्व करणाऱ्या लोकांकडे देशाच्या विकासासाठी असा कोणताही सुस्पष्ट आराखडा नव्हता. बाबासाहेब आंबेडकरांनी स्टेट्स अँड मायनॉरिटीज या त्यांच्या ग्रंथानं हा विकासाचा आराखडा जनतेसमोर ठेवला. हा आराखडा इतका प्रगतिशील होता की तत्कालीन जी संविधानिक सभा होती, कॉन्स्टिट्यूएंट असेंब्ली, त्याच्यामध्ये मालमत्तादार वर्गाचे आणि प्रतिगामी विचारसरणीचे भरपूर प्रतिनिधी असल्यामुळे इतका रॅडिकल प्रोग्राम स्वीकारला जाऊच शकणार नव्हता, कारण या प्रोग्राममध्ये बाबासाहेबांनी संपूर्ण शेतजमिनीचं राष्ट्रीयकरण मागितलेलं होतं आणि त्यायोगे त्यांनी जाती व्यवस्थेचा पायाच उखडून टाकण्याचा मानस रचला होता. याशिवाय प्रत्येकाला जीवनमानाचे किमान हक्क मिळावेत, आर्थिक सुरक्षितता मिळावी यासाठी त्यांनी राज्य समाजवादाची संकल्पना मांडलेली होती आणि त्या संकल्पनेच्या योगे त्यांना प्रत्येक भारतीयाला जीवनाचा हक्क मिळवून द्यायचा होता. परंतु आता खाजगीकरणाच्या प्रक्रियेमध्ये जे काही आपण सार्वजनिक क्षेत्र निर्माण केलं ते विलयाला जात आहे आणि घटनादत्त जे संरक्षण आहेत त्यांचाही लोप होतो आहे. त्यामुळे आपल्याला आता असं दिसतं की स्टेट अँड मायनॉरिटीज मध्ये असलेले एक बाबासाहेब जोपर्यंत आपण विद्यमान कॉन्स्टिट्यूशन मध्ये आणत नाही तोपर्यंत संस्थेमध्ये या विद्यमान घटनेमध्ये जे थोडे थोडके बाबासाहेब उरलेले आहेत ते पण नाहीसे होण्याचा एक प्रबळ असा संभव निर्माण झालेला आहे.
तरी या स्टेट अँड मायनॉरिटीकडे लोकांनी लक्ष देणं आणि त्याची अंमलबजावणी करणं ते अत्यंत महत्वाचं आहे, हे मला प्रकर्षानं सांगायचं आहे.
तर एक दुसरा महत्वाचा विषय सध्या गेल्या काही दिवसापासून आपण ऐकतोय की जो राखीव जागांमध्ये जे उपवर्गीकरणाचा जो विषय आहे त्या संदर्भानं जाती जातीमध्ये भांडण लावण्याचे प्रयत्न काही दिवसापासून चालू आहेत, त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
निश्चितच हे जाती जातीमध्ये भांडण लावण्याचे प्रयत्न आहेत आणि त्यातल्या काही जातींचा सत्ताधारी वर्गाला समर्थन मिळवण्याचा प्रयत्न आहे. पण या सगळ्या प्रकरणामधून दलितांची स्वतंत्र राजकीय भवितव्याची चळवळ नष्ट तर होतेच, परंतु जे काही संविधानिक तरतुदी आरक्षणाच्या रूपाने केलेल्या आहेत त्याही समूळ नष्ट होत आहेत.
दुसरा एक महत्वाचा विषय असा आहे की आता ज्या काही निवडणुका झाल्या नगरपालिकांच्या, त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी भाजपने आपले नगराध्यक्ष बिनविरोध निवडून आणले, शेकडोनी नगरसेवक बिनविरोध निवडून आणले, अं, दादागिरी वाढली आहे, साम दंड दाम असा हे करून राजकारणामध्ये आपले लोक निवडून आणण्याचे प्रयत्न चालू आहेत. हे लोकशाहीला किती घातक असं तुम्हाला वाटतं?
हे लोकशाहीला अणुस्फोटा इतकं घातक आहे. बाबासाहेबांनी मागणी केली होती की जो बहुसंख्य वर्ग आहे त्याची दादागिरी रोखण्यासाठी चाळीस टक्क्यापेक्षा अधिक प्रतिनिधित्व त्याला मिळू नये अशी संविधानिक तरतूद असायला हवी. पण या सगळ्या दादागिरीतून असं दिसतंय सब कुछ आम्ही, दुसऱ्याला काही स्कोपच राहत नाही. त्यामुळे हे लोकशाहीला विनाशकारक नक्कीच आहे.
तर तुम्ही काय आपल्या बांधवांना काय संदेश द्याल की याच्यापुढे लोकशाही लोकशाही टिकवण्यासाठी आपण काय करायला पाहिजे?
लोकशाही जर आपल्याला टिकवायची असेल तर बाबासाहेबांनी जो दिग्दर्शित केलेला राज्यघटनेतून जो मार्ग आहे तो प्रामाणिकपणे आपण अवलंबला पाहिजे आणि तो मार्ग म्हणजे सगळ्या कष्टकऱ्यांची एकजूट आणि वर्ग लढा आणि वर्ण लढा एकत्र करून प्रतिगामी सत्ताधाऱ्यांचा पराभव करणं आणि स्वतः सत्ताधीश होणं हाच एक मार्ग आपल्यासमोर उपलब्ध आहे.
उत्तम जहागिरदार सरांनी खूप मोलाचं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे आणि यापुढे लोकशाही टिकवण्यासाठी सर्वांनी अथक एक संघ होऊन अथक परिश्रम करण्याची आवश्यकता आहे. मी प्रमोद खरात, मराठी ग्रंथ संग्रहालय, ठाणे.